जी काय भूमिका या ठिकाणी B J P R S S मांडते ती सर्वसामान्य माणसांपर्यंत घेऊन जाणं आणि काळाने टाकलेली जबाबदारी ही आपण ओळखली पाहिजे की आज विरोधी पक्ष शिल्लकच राहिलेला नाही. कदाचित विरोधी पक्ष शिल्लक राहिला असता तर त्यांनी नकली प्रश्न उपस्थित केले नसते, तर त्यांनी असली प्रश्नाला हात घातला असता, हे लक्षात घ्या. तो डोनाल्ड ट्रम्प तिकडनं ओरडतोय की पाकिस्तानने सात विमानं पाडली आणि इथला विरोधी पक्ष आणि राजकीय पक्ष मोदीला विचारायला तयार नाहीत की बा एक तर त्याला तरी उत्तर दे, नाही तर काय घडलं ते आम्हाला तरी सांग, पब्लिक करू नको. पण जे मान्यताप्राप्त राजकीय पक्ष जे आहेत त्यांची तरी बैठक घेऊन सांग. धर्माचं राजकारण चालू, आम्ही इथल्या कुठल्या धर्माच्या विरोधात नाही, इथल्या कुठल्या जातीच्या विरोधात नाही, पण जग हे अजूनही हिटलरशाहीला विरोध करतोय हे आपण असताना लक्षात घेतलं. माझं मोहन भागवत यांना असताना विचारणी आहे, तुम्ही इटलीचे असताना मुस्लिम, हिटलरला तुम्ही भेटून आलात की नाही तीस साली हे असताना सांगा. हे तुमचे आदर्श आहेत की नाही याचं असताना सांगा. आणि एका काळी आणि आजही बैठकांमध्ये हिटलर आणि मुसोलिनी हा आमचा असताना हिरो आहे म्हणून म्हटलं जातं. दुसऱ्या महायुद्धाचं जनक होते तर हिटलर होता आणि मुसोलिनी होता अशी परिस्थिती. मोदी जो असताना जगभर फिरतोय, आणि जे भारतीय बसलेले आहेत इतर देशांमध्ये त्यांच्या सभा घेतोय. आपण पाहिलं असेल की अमेरिकेने सांगितलं आम्ही असणारा H one B one visa हा रद्द करतो आहोत. का? तर आम्हाला असणारा आमची लोकसंख्या प्रोटेक्ट करायची आहे, तिला सुरक्षित करायची आहे. कशापासून सुरक्षित करायची आहे? बाहेरचा आलेला माणूस काही वर्षानंतर या देशाचा नागरिक होईल आणि काही देशाचा नागरिक झाला तर उद्याची इथली सत्ता जर त्याच्या ताब्यात घेतली तर हा इमिग्रंट जो आहे, बाहेरचा आलेला माणूस जो आहे तो या देशावरती राज्य करेल आणि आमच्या लोकांना गुलाम करेल. अशी असणारी परिस्थिती. मोदीने फक्त भारतालाच नुकसान पोचवलेलं नाही, भारतालाच नुकसान पोचवलेलं नाही, तर त्यांनी जे भारतीय इतर देशामध्ये राहिलेले आहेत त्यांना त्या देशातून हकालपट्टी करण्याची परिस्थिती आणून त्या ठिकाणी ठेवली. उद्या त्यांची हकालपट्टी झाली तर इथे आल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्ही आम्ही सगळेजण मग त्यांना पोसायचं कसं याची चिंता आपल्याला त्या ठिकाणी राहणार. जगभर मोदी फिरला, रशियाचं कच्चं तेल मोदी जगभर अंबानी मार्फत विका विका विकत राहिला, रिलायन्स मार्फत विकत राहिला. पण जे काय बारा दिवसाचं युद्ध भारताचं झालं, चार दिवसाचं युद्ध झालं असं म्हणा पाकिस्तान बरोबर, एक देश तरी तुमच्या बरोबर उभा राहिला का? इथल्या मनुवादी हिंदुत्वांना विचारतो, एक देश तुमच्या बरोबर उभा राहिला का? याचा असताना खुलासा करा. आज एकही नाही. का नाही? तर या देशाला आता खतरा म्हणून समजल्या जातं हे लक्षात घ्या. या देशाचे जे राजकारण करतात आहेत, सत्तेमध्ये आहेत, R S S B J P आहे, त्यांना असणारा जग आता खतरा म्हणून समजायला लागलेला आहे.
खतरा म्हणून त्या ठिकाणी समजायला लागलेले आहेत आणि म्हणून एकही देश मित्रत्व करायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. जगभरात मित्र नाही अशी असणारी परिस्थिती. आणि आर्मी चीफ एका बाजूला म्हणतोय की तीन महिन्यामध्ये ह्या ठिकाणी युद्धाचे दुसरं आपल्याला तोंड द्यावं लागेल. पाकिस्तानला आज मदत कोण करते? अमेरिका करते, इंग्लंड करते, फ्रान्स करते, जर्मनी करते, चायना करते आणि रशिया सुद्धा करते अशी असणारी परिस्थिती. कारण का रशियाला स्वतःचं युद्ध जिंकायचं असेल तर चायनावरती अवलंबून राहावं लागतं आणि चायनाला अरुणाचल प्रदेश हा आपला प्रदेश आहे म्हणून सिद्ध करून घ्यायचंय आणि भाग घ्यायचा आहे. आज इथे धर्माची भांडणं चालली आहेत, जातीची भांडणं लावायचं चाललेलं आहे. इथला मीडिया जो आहे तो ह्याची चर्चाच करायला तयार नाहीये, त्याच्यावरती बोलायला तयार नाहीये. आणि दुसऱ्या बाजूला आपण असताना बघितलं तर या देशातले राजकीय पक्ष संपवण्याचा भाग चाललेला आहे, विडाच उचललेला आहे. खरीद फरोश करो. माझं रिझर्व्ह बँकेला असणारं आव्हान आहे की मोदीने असणारा नोटा बदलण्याचा कार्यक्रम केला, त्यावेळेस सांगण्यात आलं की सोळा लाख कोटी अशा काहीतरी नोटा होत्या आणि रिझर्व्ह बँक स्वतःच सांगते की आम्ही असताना फक्त पंधरा लाख अमुक अमुक कोटी नोटा पुन्हा छापल्या. अरे हे त्या एक कोटीचा असणारा एक लाख कोटीचा असणारा जो फरक आहे नोटांचा तो गेला कुठे?
दुर्दैवाने मी म्हणेन की या देशातल्या विचारवंताबद्दल बाबासाहेबांनी जे त्यावेळेस म्हटलं होतं ते आज खरं व्हायला लागलं. तो म्हटला इथला इंटेलेक्च्युअल क्लास आहे, इथला विचारवंताचा वर्ग आहे, पण बाबासाहेब म्हणाले होते दुर्दैव आहे की ऑनेस्टी जी आहे, प्रामाणिकता जी आहे ती मिसिंग आहे, ती नाहीच आहे. ती त्याच्या स्वतःशी सुद्धा इमानदार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून जोपर्यंत हे संविधान आहे तोपर्यंत आपण असणारा देश म्हणून जिवंत आहोत हे असणारं लक्षात घ्या. एका स्कॉटलंडच्या असणाऱ्या सभासदाचा असणारा, पार्लमेंटमधल्या सभासदाचा असणारा उदाहरण देऊन बाबासाहेब असं म्हणाले होते की तुमची इच्छा असेल की आमच्यावरती राज्य करावं. त्याच्या भाषण बाबासाहेबांनी तिथे असणारं मांडलं होतं आणि त्यांनी असं मांडलं की तुमची इच्छा असेल की आमच्यावरती राज्य करावं, पण आमची इच्छा आहे की आम्ही स्वतंत्र राहिलं पाहिजे, त्याचं काय? तो म्हटला संघर्षाशिवाय दुसरा मार्ग नाही, कारण का तुम्ही आमच्यावरती राज्य करायला बघाल आणि आम्ही आम्ही स्वतंत्र राहिलं पाहिजे याच्यासाठी आम्ही लढत राहणार, संघर्षाशिवाय दुसरा काहीच अर्थ नाही. ए मोहन भागवत, आव्हान करतो तुला की जे संविधान बदलतोयस ते म्हणतोयस, जे संविधान बदलतोयस ते म्हणतोयस, पंधरा दिवसामध्ये तुम्ही दाखल केलेलं असणारं संविधान या देशामध्ये चर्चेला सुरुवात करा. बाबासाहेबांनी लिहिलंय म्हणून आम्ही म्हणत नाही, तुम्ही लिहिलेलं संविधान याच्यापेक्षा चांगलं असेल तर त्याची चर्चा होऊ द्या. आम्ही फक्त असताना संविधान बदलणार एवढंच फक्त बोलायचं आणि इथलं वातावरण तापवायचं. आम्ही संविधान बदलणार एवढंच म्हणायचं आणि वातावरण तापवायचं.
इथल्या सगळ्या ज्यांना ज्यांना या देशाचा असणारं सेक्युलरिझम संपवायचा आहे, निधर्मीवाद संपवायचा आहे आणि धार्मिकवाद वा वा बसवायचा आहे, त्यांना माझं असणारं सांगणं आहे, आपल्याबरोबर पाकिस्तानलाही स आपल्याबरोबर पाकिस्तानलाही स्वातंत्र्य मिळालं. ईस्ट पाकिस्तान, वेस्ट पाकिस्तान, ऐंशी टक्के दोन्ही भागातली जनता ही मुस्लिम रा-, मुस्लिम धर्माचे होते. धर्म हा त्यांचा आधार होता. पण एकाहत्तर मध्ये, सत्तर एकाहत्तर मध्ये वेस्ट पाकिस्तानने ईस्ट पाकिस्तानवरती अत्याचार केले. त्यांची असणारी लोकशाहीतली मेजॉरिटी त्यांनी असणाऱ्या स्वीकारली नाही. युद्ध झालं, नवीन पा-, बांगलादेश निर्माण झाला. नवीन बांगलादेश या ठिकाणी निर्माण झाला. ताजं ताजं उदाहरण आपल्याकडे आहे की धर्माच्या आधारित राष्ट्र हे कधी टिकत नाही. धर्माच्या आधारे राष्ट्र कधी टिकत नाही. राष्ट्र हे टिकतं समतेच्या जोरावरती, राष्ट्र हे टिकतं स्वातंत्र्याच्या जोरावरती, राष्ट्र हे टिकतं बंधुत्वाच्या जोरावरती, सन्मानाच्या जोरावरती, धर्मावरती टिकलेलं नाही. आणि म्हणून चॅलेंज आहे की आणा तुमची सगळ्याचं संविधान जे लिहिलं असेल ते खुलेआम त्याची असणारी चर्चा करू. ते आणू शकत नसाल, ते आणू शकत नसाल तर या देशाच्या विघटनेला तरी खात खातपाणी घालू नका, एवढी माझी विनंती आहे. वैचारिक भांडण हे वैचारिक भांडण राहील. आज वैचारिक भांडणाचं युद्धामध्ये दिसतंय. दोनदा युद्ध थांबवली मी. एक युद्ध ओबीसी आणि मराठ्यांमधला कोविडच्या अगोदरचा, ओबीसी आणि मराठ्यांमधलं कोविडच्या अगोदर, आणि आता पुन्हा असणारं भांडण, यात्रा काढली नसती पुन्हा असणारा दोघांनी एकमेकांची घरदारं जाळली असते आणि संसार उद्ध्वस्त झाला असता. नामांतरामध्ये घरं उद्ध्वस्त झालेला मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलेला आहे. त्या ते उद्ध्वस्त संसार ज्यावेळेस होतात त्यावेळेस त्याच्या भावना काय असतात हे आपण लक्षात घेतलं. आणि हे उद्ध्वस्त करण्याचं धोरण कोणाचं आहे, दुसरा तिसरं कोणाचं नसून हे असणारा R S S बीजेपीचा, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून आम्ही असणारं इथं आव्हान करतोय आणि म्हणून इथलं असणारं आव्हान आहे की या देशावरचं जे संकट आहे, या देशाला जे असणारं एकही मित्र नाही, त्याचं कारण हेकेखोरपणा आहे हे लक्षात घ्या. आणि हा एकेखोरपणा कोणाचा, तर या देशाच्या पंतप्रधानाचा, नरेंद्र मोदी. मी विश्वगुरु, जगद्गुरु, आणि अमेरिकेकडे भीक माग आणि रशियाकडे भीक माग अशी असणारी परिस्थिती. आणि ते मग म्हणतात ठीक आहे, इतर वेळेस तू हो जगद्गुरु, विश्वगुरु, युद्धाच्या वेळेस तू आमच्याकडेच येशील ना, तेव्हा तुला हत्यारच आम्ही देत नाही, मग काय होणार आहे? इथल्या असणाऱ्या सनातनवाल्यांना विचारतो, उद्या युद्ध झालं आणि अमेरिका असेल, इंग्लंड असेल, फ्रान्स असेल, जर्मनी असेल, रशिया असेल, चायना असेल, हे जर पाकिस्तानला हत्यार देणार असेल तर तुम्ही टिकणार आहात का? आणि टिकणार नसाल तर होणार काय आहे? ज्याची चर्चा या ठिकाणी केली जात नाही ती म्हणजे भारत हा जगातला सगळ्यात मोठा मार्केट आहे, हे लक्षात घ्या. बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेवरती सगळ्यांचा असणारा डोळा आहे.
अगोदरच्या सरकारने थोडं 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 सगळ्यांना असताना दरवाजे उघडे केले आणि आपले संबंध जपले. आत्ताच्या असणाऱ्या परिस्थितीमध्ये बाजारपेठ कोणाला नको आहे? स्वतःवरूनच ठरवा. एखादी सोन्याची पेटी तुम्हाला पळवता आली तर तुम्ही पळवणार की न पळवणार हे सांगा. पळवणार की न पळवणार? मग जी तुमची वृत्ती आहे ती जगातल्या माणसाची झाली तर काय हरकत आहे? बाजारपेठ मिळवण्यासाठी काही करायला त्या ठिकाणी तयार होतील हे लक्षात घ्या. काही जण दाऊद इब्राहिमचे साथीदार झालेले आहेत, काही जण तिहार जेलचे साथी झालेले आहेत, काही जण कोर्टाचे साथी झालेले आहेत. आणि मोदी ह्या सगळ्यांना त्या कठपुतलीच्या बावल्यासारखं नाचवतोय अशी असणारी परिस्थिती आहे. काही दिवस हा तमाशा व्यवस्थित चालला, पण आता भारतीयाने शानपणा जर स्वीकारला नाही, इथल्या असणाऱ्या विचारवंताने आपला आवाज बुलंद केला नाही, खासगीमध्ये अनेक जण मला अनेक गोष्टी सांगत असतात आणि मी त्यांना म्हणत असतो, राजेहो माझ्याशी बोलताय तसं पब्लिकशी बोला. ते म्हणतात कसं काय प्रकाशराव पब्लिकशी बोलायचं, बसलेला आहे ना. म्हटलं कोण? म्हटलं नरेंद्र मोदी. ते म्हणतात, म्हटलं नरेंद्र मोदी ह्या देशाचा नोकर आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तो आहे प्राईम मिनिस्टर, तो जगासाठी भारताचा प्राईम मिनिस्टर आहे आणि ते आम्ही मानतो, पण ह्या देशाच्या नागरिकासाठी तो एक नोकर आहे हे असताना लक्षात घ्या. सत्ता ही खऱ्या तुमच्या हातामध्ये आहे. सत्ता ही सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये आहे, पण तोच जर चिरीमरीमध्ये विकत गेला, जुनी म्हण होती राजा तशी प्रजा, आता फक्त उलट झालेलं आहे.
की प्रजा तशी राजा. आता ही म्हण उलटी झालेली आहे, प्रजा तशी राजा. प्रजा जर बेईमान असेल तर राज्यकर्ता कुठला असणारा इमानदारीत राहणार आहे. प्रजा जर बेईमान असेल तर राजा कुठे इमानदार राहणार आहे? त्याच्याही अंगात येते तसं नरेंद्र मोदीच्या अंगात येले. आणि तो म्हणतो डोनाल्ड ट्रम्प कोण, तो म्हणतो पुतीन कोण, तो अमुक म्हणतो कोण. आता डिसेंबरला त्यांनी असणारा पुतीनला बोलवलंय, पाच तारखेला येईल आणि आम्हाला हे हत्यार दे, ते हत्यार दे, ते हत्यार दे, असं रडत रडत त्या ठिकाणी बसणार. आत्ताचा असणारा हा जो काळ आहे, आपण आपल्या प्रश्नावरती तर लढतो, आरक्षणाचा असेल त्याच्यावरती लढतो, अभिमानाचा आहे त्याच्यावरती लढतो, बेरोजगारी आहे त्याच्या विरोधात लढतो, पण त्याच्याच बरोबर जे प्रश्न नव्हते ते मोदींनी आता निर्माण केले हे लक्षात घ्या. मोदींनी निर्माण केले हे आपण असणारं लक्षात घ्या. पहिल्यांदा मी असं म्हणालो, या देशाच्या लोकशाहीने लोकांना प्रगती केलं की न केलं. आत्ता ते म्हणतात आहेत की शिक्षण व्यवस्था खराब होती. अरे नालायकानो, याच शिक्षण व्यवस्थेने तुम्ही अमेरिकेला पोचलात ना, याच डिग्री घेऊन तुम्ही पोचलात ना, आणि ज्या डिग्री घेऊन तुम्ही पोचलात त्यालाच तुम्ही आता असताना म्हणायला लागलात की ही खराब आहे, आम्हाला असताना पुन्हा गोकुल व्यवस्था आणायची आहे. पण ती आम्ही मान्य करू तेव्हा ना. जुन्या गोकुलाची तुम्ही जर व्यवस्था केली ते इथलं सत्तर टक्के लोक ही शिक्षणच घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की या देशातली विरोधी पक्षाची भूमिका, या देशातली विरोधी पक्षाची भूमिका ही आता वंचित बहुजन आघाडीच्या खांद्यावरती आलेली आहे. पण मी म्हणालो जसं खांद्यावरती आलेली आहे, वंचित बहुजन आघाडीच्या मतदारावरती आलेली आहे.
पण या मतदाराचं चारित्र्य कसं राहणार? या मतदाराचं चारित्र्य कसं राहणार? तो स्वतःचा कबाब शबाब आणि महात्मा गांधी खाणार की इलेक्शन मधला कबाब शबाब आणि महात्मा गांधीवरती जगणार, हे त्याच्यावरती ठरवेल की महाराष्ट्र की देशामध्ये वंचित बहुजन आघाडी ही विरोधी पक्षाची भूमिका बजावणार नाही. पक्षाचा कार्यकर्ता सक्षम आहे, पक्षाचा कार्यकर्ता सक्षम आहे, पण पक्षाचा मतदार हा सुद्धा सक्षम असला पाहिजे, हे पहिल्यांदा आपण असताना लक्षात घ्या. पक्षाचा मतदार हा सुद्धा सक्षम असला पाहिजे आणि ज्यावेळेस पक्षाचा मतदार सक्षम असेल त्यावेळेस या देशातले विरोधी पक्षाची भूमिका ही आपण निभावू शकतो आणि निभावू शकतो, हे आपण लक्षात घ्या. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, काश्मीरमध्ये ब्लास्ट झाला, चुकीचं झालं, ज्यांनी कोणी केले त्याला असताना सजा झाली पाहिजे, ज्यांनी कोणी केले त्याला असताना सजा झाली पाहिजे. पण त्याच्यामुळे असताना सगळे काश्मीरी टेररिस्ट आहे असं जे संबोधनाला लागलेलं आहे सरकार, हे चुकीचं आहे. मी असताना विचारतोय मी असताना विचारतोय मालेगावचा ब्लास्ट याच्यामध्ये कुठल्या संघटनेचं नाव होतं, कुठल्या व्यक्तींचं नाव होतं? म्हणजे व्यक्ती ज्या समाजाच्या होत्या तो अख्खा समाज तुम्ही असताना म्हणणार आहे की टेररिस्ट आहे? हे जे मार्किंग केलं जात आहे, ब्रँडिंग केलं जात आहे, हे देशाच्या एकतेला सगळ्यात मोठा धोका आहे, हे लक्षात घ्या. राष्ट्रीय पक्ष संपले, एकच राहिलेले आहे भारतीय जनता पक्ष. उरलेले सगळे प्रादेशिक पक्ष झालेले आहेत, उरलेले सगळे प्रादेशिक पक्ष झालेले आहेत. कदाचित उद्या येणाऱ्या काळामध्ये जे राष्ट्रीय पक्षांचं झालं ते या रिजनल पार्टीचं सुद्धा होईल. मग काय, खुलं मैदान, जे पाहिजे ते करा. जे समाजा समाजामधलं असणारं युद्ध, जाती जातीमधलं असणारं युद्ध, धर्मा धर्मामधलं असणारं युद्ध या देशाच्या वाटचालीवरती आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि ही देण कोणाची आहे तर ही देण R S S B J पीची आहे, हे आपण सर्व लक्षात घ्या.